एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाच्या अक्षरशः झंझावत सुरू असून या विकास कामांच्या झंझावतापुढे सर्व सर्व्हे फेल ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमेचे शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीचे बनत चाललेले वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला. गेल्या 32 वर्षापासून आपण शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करत आहोत. आपण विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहोत हे जगजाहीर आहे. आपण पक्षालाही ते सांगितले असून त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. मात्र उमेदवार कोण असावा याचा अंतिम निर्णय पक्ष घेत असतो. तो जे काही निर्णय असेल त्याचा आपण मान राखूनच काम करू अशी भावनाही पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
नाही, वातावरण अतिशय उत्साही वातावरण आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही टिटवाळा ते दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी किल्ला ते पत्रीपूल, पत्रीपूल ते संपूर्ण कल्याण पश्चिमचा जो परिसर आहे या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वच मंडळं सर्व घरगुती गणपतीचं दर्शनाचं पहिल्या दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी गणेशोत्सव वाढलेले पण आहेत. खऱ्या अर्थाने म्हणजे आम्ही संख्या वाढली आहे त्याची, कारण की लोकांचं एक धार्मिक गोष्टीकडे जास्त आकर्षण वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की हा सण आहे आणि तो सण प्रत्येकाने साजरा केला पाहिजे, अशा हिशोबाने गणपतीचं सगळं सुरू आहे. आणि प्रत्येक मंडळामध्ये किंवा घरगुती जातो आहे तर लोकं आनंदी होत आहेत, कारण शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की आपण ज्यांना आमंत्रण दिलं ते आपल्याकडे आले पाहिजेत. आणि त्या शिवसेना शहरप्रमुख म्हणून मी प्रत्येक ठिकाणी भेटी देतो आहे आणि अजूनही पुढची 4-5 दिवस गणपती आपला उत्सव सुरू राहणार आहे. ते आता आज 7 दिवसाचे गणपती गेलेले आहेत आणि अजून 2-3 दिवसामध्ये 10 दिवसाचे मेळ्याचे गणपती आहेत, त्यांच्या दर्शनाला आपल्याला सुरुवात झालेली आहे. पूजा किंवा जे काही त्यांचे उत्सव असतात ते आम्ही फिरतो आहे. चर्चा तर अनेक दिवसापासून आहे, त्या चर्चेचा काही विषयच नाही. पक्षामध्ये इच्छुक असणं काही गैर नाही, लक्षात घ्या. प्रत्येकजण काम करत असतो, प्रत्येकाला वाटत असतं की मी चांगलं काम करतो आहे तर मला न्याय मिळाला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका आहे. आणि मी तर गेली 32 वर्ष शिवसेनेत काम करतो आहे, आज नाही करत आहे. त्याच्यामुळे 2019लाही तुम्हाला माहिती आहे, मी आत्ताच लोकमतला तुमच्या मुलाखत दिली आहे, तर त्या मुलाखतीतसुद्धा मी सांगितलं की मी इच्छुक आहे, त्याच्यात गैर काय. इच्छुक अजून 2 असतील, 4 असतील, तो पक्षाचा निर्णय आहे, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला न्याय द्यायचा आहे तो पक्ष ठरवेल. मी शिवसेनेचा शहरप्रमुख म्हणून तुम्हाला एकच सांगेल की या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय संवेदनशील असे नेते आहेत, आपण पाहिलेत, त्यांना पाहताय आणि ते जे काही योजना आणतायत किंवा ते जे काही त्यांचा कामाचा झंझावत आहे तो कोणीच रोखू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीचं सरकार बसणार आणि दिवाळीला आम्ही फटाके फोडणार.